ही कथा चांदोबा या लोकप्रिय जुन्या मासिकातील राजा विक्रम आणि वेताळ या मालिकेतील आहे.
विक्रमादित्याने आपला हट्ट सोडला नाही. तो झाडाजवळ गेला, प्रेत खांद्यावर काढून घेतले आणि नेहमीप्रमाणे मौनपणे स्मशानाच्या दिशेने चालू लागला. तेव्हा प्रेतात बसलेला वेताळ त्याला म्हणाला, राजा, तू कोणती इच्छा मनात धरून ह्या अर्ध्या रात्री हे कष्ट सहन करीत आहेस? परंतु ह्या होणाऱ्या गोष्टींचा काही भरवसा नाही की ती गोष्ट साध्य होताच तू खरोखरी संतुष्ट होशील. ह्याचे उदाहरण म्हणून मी तुला शांतनम वर्मा नावाच्या राजाची गोष्ट सांगतो, लक्ष देऊन ऐक. असे सांगून वेताळ गोष्ट सांगू लागला. कुंतल देशाचा राजा शांतनम वर्मा खूप दयाळू व धर्मात्मा होता. त्यामुळे त्याच्या राज्यातील प्रजेला चोर दरोडेखोरांचे भय नव्हते. परंतु निसर्गतः होणाऱ्या प्रकोपाचा सामना त्यांना करावा लागे. त्यामुळे प्रजेला संकटे सोसावी लागत. कधी जास्त पावसामुळे पिके नष्ट होत, तर कधी पाण्याच्या दुर्भिक्षामुळे दुष्काळ पडे. त्यामुळे वेळोवेळी राजा सर्व राज्यातील गावातून फिरून लोकांना पाहिजे ती मदत करे. एकदा वर्षा ऋतूत कुंतल देशातून वाहणारी नदी बलभद्र हिला पूर आला. त्यामुळे कित्येक गावे पाणीमय होऊन गेली. लोकांचे बरेच नुकसान झाले. तेव्हा राजा शांतनम वर्मा ह्याने काही नोकर व अधिकाऱ्यांना बरोबर घेतले व तो जेथे लोकांना पुराचा त्रास झाला व जे बेघर झाले तेथे गेला व त्यांना पाहिजे ती मदत केली. राजा परत जेव्हा राजधानीला येत होता तेव्हा वाटेतील जंगलात त्यांना एक आश्रम दिसला. चौकशी केल्यानंतर त्यांना समजले की तो आश्रम ज्ञानाश्रय नावाच्या एका मुनींचा आहे व ते योगविद्येत विद्वान, तपोबलवान, शक्तिशाली आहेत. नंतर शांतनम वर्मा राजाने मुनींचे दर्शन घेतले. तेव्हा मुनींनी त्यांचे आदराने स्वागत केले व म्हटले, राजन, मी असे ऐकले आहे की आपण दानशूर धर्मात्मा आहात व जनतेच्या सुखदुःखाशिवाय आपल्याला काही सुचत नाही. तुम्ही त्यांचीच नेहमी चिंता करता. असा राजा पहावयासही मिळत नाही. तुम्ही मला भेटायला आला आहात तेव्हा जर का आपल्या मनात काही इच्छा असेल तर मला सांगा. राजा विनयतेने म्हणाला, महात्मन, मी जनतेच्या कल्याणाकरिता अनेक योजना आखल्या आहेत व त्या तेवढ्या लवकर संपत नाहीत. पूर, वादळ, पाऊस ह्या नैसर्गिक प्रकोपांपासून तर ते थांबवता येत नाही, तरीही त्यामुळे नागरिकांचे अपार नुकसान होते. ते आम्हाला कुठल्याही प्रकारे थांबवता येत नाही. तरी कृपया तुम्ही मला काहीतरी योग्य मार्ग सांगा. ह्यावर ज्ञानाश्रय मुनी मंदहास्य करीत म्हणाले, आपली इच्छा तर प्रशंसनीय आहे, परंतु कोणतेही काम मनात आणले तर त्याचा मोठा खोल विचार करावयास हवा, तेव्हाच ते कार्य सफल होते. काय आपल्याजवळ पाहिजे तितके कुशल अधिकारी आहेत का? मुनिवर, माझ्या राज्यातील अधिकाऱ्यांची दक्षता व शक्ती सामर्थ्य ह्याबद्दल मला जरा देखील शंका नाही. ते राज्यकारभारात मला कोणत्याही कार्यात चांगला सल्ला देऊन सर्व प्रकाराने मला योग्य तेवढी मदत करतात. परंतु आता माझा एवढाच हेतू आहे की मी जनतेकरिता करीत असलेले कार्य लवकरात लवकर पूर्ण व्हावे.
मुनी क्षणभर गप्प राहिले व म्हणाले, राजा, तर तुला मी एक अपूर्व शक्ती असलेले यंत्र भेट म्हणून देतो. ते यंत्र डोळ्यांवर ठेवून जो संकल्प मनात करशील ते काम ताबडतोब होते व ते करण्याविषयी योग्य तो सल्लासुद्धा आपल्याला ताबडतोब मिळेल. असे म्हणत मुनीने एक हस्तिदंती पेटी राजाच्या हातात दिली. राजाने श्रद्धापूर्वक ती हातात घेतली. नंतर मुनीने त्याला त्याबद्दल सांगत म्हटले, राजा, ह्या यंत्राच्या बाबतीत एक खास गोष्ट मी तुला सांगणार आहे. मी माझी थोडी शक्ती, तपस्या ह्याचा त्याग करून हे यंत्र बनवलेले आहे. त्यामुळे ह्याचा महिमा मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच राहणार. ह्या क्षणी माझे आयुष्य ऐंशी वर्षांच्याही पुढे आहे. मी योग साधना केली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मी अजून पंधरा वर्षे तरी जगू शकेन. तोपर्यंत तुम्ही निश्चितपणे ह्या यंत्राचा उपयोग करू शकता. मी मेल्यानंतर मात्र ही पेटी म्हणजे एक केवळ लाकडी पेटीच म्हणून राहील. शान्तनवर्मा थोडा वेळ विचार करीत राहिला. नंतर त्यांनी ते यंत्र परत करीत म्हटले, मुनिवर, मी ह्या यंत्राचा स्वीकार करू शकत नाही. कृपा करून माझ्यावर असंतुष्ट होऊ नका. मुनीने विस्मयाने पाहत विचारले, राजा, तू हे कोणत्या कारणामुळे परत करीत आहेस? तुला हे कमीत कमी पंधरा वर्षे तरी वापरता येईल ना? महात्मन, मला क्षमा करा. ह्या यंत्रापासून सद्यस्थितीत जरी मला लाभ करून घेता येत असला तरी भविष्यकाळातील होणाऱ्या गोष्टींकरिता मलाच विचार करावयास हवा ना? म्हणून मी ह्याचा स्वीकार करीत नाही, राजाने म्हटले. मुनीने मंदहास्य करीत राजाला आशीर्वाद दिला व जाण्याची परवानगी दिली. इथेवर गोष्ट सांगून वेताळ म्हणाला, राजा, शान्तनवर्मा खूप लोभी, लालची तर नाहीच, पण भोळाभाळाच वाटत आहे. त्याची मनोकामना ऐकून मुनीने आपल्या तपोबलाने तयार केलेले एक यंत्र त्याला भेटरूपी म्हणून देऊ केले. परंतु त्यावरही राजा संतुष्ट झाला नाही व त्याने ते मुनींना परत करून टाकले. उलट भविष्यकाळात उत्पन्न होणाऱ्या समस्यांचा उल्लेख करीत त्याने आपल्या भोळ्या स्वभावाचा प्रत्यय दिला व जनतेच्या करिता करून देणाऱ्या कल्याण कार्याला वंचित राहिला. ह्याचे कारण त्याची लोभी वृत्ती व भोळेपणाच आहे ना? ह्या प्रश्नांची उत्तरे माहीत असून तू दिली नाहीस तर परिणाम तुला माहीतच आहे. तुझ्या डोक्याची शंभर शकले होऊन तुझ्याच पायावर लोळू लागतील. ते ऐकून राजा Vikramaditya म्हणाला, शान्तनवर्मा राजाने मुनींच्याकडून मिळणारे यंत्र त्यांना परत करून आपला विवेक, जाणीव यांचा प्रत्यय घडवून दिला. ह्या क्षणी ते स्वतः विचार करून आपल्या अधिकाऱ्यांबरोबर सल्लामसलत करून काळजीपूर्वक राज्याचा राज्यकारभार करीतच आहेत. अशावेळी जर मुनींकडून मिळालेल्या मंत्राच्या साहाय्याने राजा जर राज्यकारभार करू लागेल तर राज्यातील अधिकाऱ्यांना काही विचार करण्यास संधीच मिळणार नाही. पंधरा वर्षात ते आपली सर्व विचारशक्ती घालवून बसतील. पंधरा वर्षानंतर यंत्राचा महिमा संपुष्टात आला की परत त्या सर्वांना विचारशक्ती व क्षमता वाढवणे शिकावयास पाहिजे. विचार प्रगल्भताच मनुष्य प्राण्यांची एक महान शक्ती समजली जाते. तेव्हा अशा स्थितीत जर यंत्राच्या लोभाला बळी पडून ती त्याग केली तर सद्यस्थितीत त्याचा विचार करणाऱ्या राजाला लोभी व लालसी भोळे म्हणता येणार नाही. ते माझ्या दृष्टीने तरी अत्यंत विवेकशील व समजदार आहेत.
अशा तऱ्हेने राजाचे मौन भंगताच वेताळ प्रेताबरोबर अदृश्य झाला आणि झाडाला जाऊन लोंबकळू लागला.